तर प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचा Review आज जरा लहान झाला आहे, पण त्यात आज काहीच दाखवलेलं नाही आहे. सुरुवातीला तर आपण बघतोय की सागरने मुक्ताला अशा पद्धतीने रंग लावलाय, त्यामुळे मुक्ता जरा हुरळून गेलेली असते बिचारी, पण तिला काय माहिती तिच्या पुढ्यात काय वाढून ठेवलंय. आता हा हॅपी होली म्हणतो मुक्ताला आणि इथे डान्ससुद्धा दाखवलाय बराच वेळ, ते आला होळीचा सण लय भारी म्हणून, आणि सगळेजण त्यावर थिरकले आहेत. आता हे सगळं दृश्य हा आदित्य बघत असतो. अर्धा वेळ आज गाण्यामध्ये आणि मेमरी मेमराईज करण्यामध्येच गेलेला आहे. तर आता सागरने माईक हातात घेतलाय आणि सगळ्यांसमोर अनाऊन्स करतोय, तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप शुभेच्छा. आणि सागर म्हणत असतो, मला माहिती आहे तुम्ही सगळ्यांनी मला अशा अवस्थेत यापूर्वी कधीच पाहिलेलं नसेल. माझे घरचे सोडले तर हा सागर कोळी तुम्हा सगळ्यांसाठी नवीन आहे, पण याचं सगळं क्रेडिट फक्त मुक्ता कोळीलाच जातं. पुढे सागर म्हणत असतो, मी रंगपंचमीच्या दिवशी आज कबूल करतो की मी खूप सिरियस आणि इंटेन्स माणूस आहे, म्हणजे मला कोणी बदललं असेल तर ते फक्त मुक्ता आणि मुक्ता कोळीने. मुक्ताचं कौतुक ऐकून सावनीला खूप जेलसी वाटत असते. सागर म्हणत असतो, माझ्या आयुष्यात खऱ्या अर्थाने कोणी रंग भरले असेल तर ते फक्त आणि फक्त मुक्तानेच. आतापर्यंत पब्लिकली मी माझ्या प्रेमाची कबुली दिली नाही, पण मी आज देतो. मी आज सगळ्यांसमोर कबूल करतो की मी प्रेमात पडलोय, पण मला आज सगळ्या जगाला ओरडून सांगायचे की मी आज प्रेमात पडलोय आणि माझं प्रेम म्हणजे मुक्ता आहे. आता हे ऐकून मुक्ताला खूप शॉकिंग वाटतंय, तिला कळतच नाहीये की नेमकी रिएक्शन द्यावी कशी. पण आता सागरने अगदी खाली वगैरे बसून तिला प्रपोज केलंय आणि सागरने सगळ्यांसमोर तिला I love you म्हटलेलं आहे, त्यामुळे ती जरा भांबावून गेली आहे. तिला कळेना की रिएक्शन काय द्यावी, त्यामुळे ती लाजते आणि तिथून निघून जाते. सगळेजण खूप क्लॅप करतायत सागर मुक्तासाठी, कारण सगळ्यांसाठीच हा आनंदाचा क्षण आहे, पण सावनीसाठी मात्र प्रचंड दुःखाचा. पण ही बाई काय गप्प बसणार आहे का? हे सगळं इतकं फास्ट दाखवलंय ना प्रेक्षकांनो. खरं तर सागर हे असं वागतोय या गोष्टीवर माझा पण विश्वास बसेना असो, पण मुक्ता लाजून तिथून निघून जाते आणि मग ही सई सागर जवळ येते तेव्हा सागर तिला असा छान रंग लावतो. पण आता ही सावनी याचाच फायदा घेऊन आदित्यला मॅन्युप्युलेट करते आणि म्हणते, बघ आदित्य कसा आहे तुझा बाबा, तू तर त्याला माफ करायला निघाला होतास ना, त्याला संधी द्यायला निघाला होतास तू. बघ आधी किती वाटलं ना तुला तरी तुझा बाबा तुझ्यावर प्रेम करत नाही. तो तुला जरी एक्सेप्ट केलं ना त्याने तरी मला तो कधीच एक्सेप्ट करणार नाही. बघ त्याचं प्रेम किती आहे त्या मुक्तावर, बघ त्या मुक्ताला कसं सगळ्यांसमोर I love you म्हणाला तो. अशी कुठली आई बोलते का प्रेक्षकांनो मुलाला? काहीचे काही दाखवतात मालिकेत. आता ही पुढे म्हणते, हे जे काय तू तुला रडून पडून दाखवतो ना माझा आधी माझा आधी, हे सगळं खोटं आहे, तो मला त्रास द्यायसाठी करतो हे सगळं. त्या सागरच्या मनात आपल्याविषयी काहीही प्रेम नाही आहे आधी, आता तरी तू सगळं हे गोष्ट एक्सेप्ट करून टाक. माझं सोड रे, पण त्याला तुझ्यासाठी काहीच वाटत नाही, मी नाही माफ करणार त्याला, मी आहे बेटा तुझ्यासाठी, मी आहे. आता हा मिहीर खूप खुश असतो सागरसाठी, पण सावनी विचार करते मनामध्ये, तुला खुश राहूच देणार नाही रे मी सागर. मी का खूप एक्सायटेड होत असते मुक्तासाठी. ती म्हणते, काय यार तायडे काय झालं आज हे सगळं? मुक्ता म्हणते, खरंच ग काय झालं, काय होतं ते, खरंच सागरने मला प्रपोज वगैरे केलं ग. मी का म्हणते, पण तायडे तू आमचं नाक कापलंस काय ग, तुला काही आहे की नाही, तू I love you to म्हणायच्या ऐवजी पळून गेलीस तिथून.
अगं मी काय केलंय मुक्ता म्हणते तिला. तेव्हा मिहिका म्हणते काहीच केलं नाहीस ना, तू म्हणायचं ना I love you to. थांब आता तुझी कंप्लेंट मंजिरी ताईकडेच करते. मुक्ता म्हणते अगं अशा सगळ्या गोष्टी बोलायच्या नसतात मिहिका, समजून घ्यायच्या असतात. तेव्हा मिहिका म्हणते हो का, जीजू जेव्हा तुझ्यावर प्रेम करत नव्हते तेव्हा तुला वाटत होतं ना त्यांनी तुला आपलं म्हणावं, बरं चल आता गुलाब घे आणि जा म्हण त्यांना I love you. Mukta खूप लाजत असते, ती म्हणते हे कुठून आलं तुझ्याकडे अचानक? मिहिका म्हणते प्रगट झालं, पण जा तू, त्यांना पण वाटत असेल ना की तू त्यांना प्रपोज करावं. मुक्ता म्हणत असते नाही गं नाही मिहिका, मी उद्या सांगेल त्यांना. तेव्हा मिहिका म्हणते उद्या काय उद्या, ते ऑफिसला जायच्या गडबडीत असेल तेव्हा बोलशील का तू? अगं ताई वेळच्या वेळेवर काही गोष्टी सांगायलाच हव्यात, ते काही नाही, तू आत्ता जाऊन त्यांना प्रपोज कर. ए ताई तुला पण आहेत ना फिलिंग, आहेत ना फिलिंग? मुक्ता म्हणते हम्म आहेत ना. मग आता मिहिका म्हणते मग पटकन जा आणि हे गुलाब घे आणि त्यांना सांग तुझ्या फिलिंग, जा आता उशीर नको करूस, जास्ती उशीर केलेला चांगला नसतो ग ताई, जा प्लीज. आता ही मुक्ता बिचारी स्वप्न रंगवायला लागते भविष्याचे. आता इकडे हा आधी चाललेला असतो तिथून, हा सागर त्याच्या मागे मागे जातो आणि म्हणतो बेटा आधी कुठे चाललास तू? हा आदित्य इतका उर्मटसारखा बोलत असतो, माझ्याशी तुम्ही बोलू नका, मी तुमचा बेटा बेटा नाहीये, तुमच्यात आणि माझ्यात कुठलेच संबंध राहिलेले नाहीये आता. सावनी हे सगळं अडून अडून गंमत बघते या दोघा बापलेवकांची. हा आदित्य असा उद्धटपणे बोलत असतो, हे नाटकं बंद करा, तुम्हाला माझी काही किंमत नाहीये, माझ्या कुटुंबात तुमच्यासाठी जागा नाहीये आता, मला माझ्या मम्मीपासून दूर करायचं म्हणून हे सगळं करताय ना तुम्ही, मला सगळं कळतंय, तुम्हाला माझ्याबद्दल काही वाटत नाही ना, मान्य करा मान्य करा तुम्ही. असं कुठे पोरगं बोलत असतं का, काही पण दाखवतात हे. म्हणजे <laughs> ठीक आहे प्रेक्षकांनो, तुम्हाला वाटेल मी एवढी निगेटिव्ह का बोलतीये, पण खरंच ना कसं ब दाखवतायत बघा ना. असो, तर आता ही मुक्ता बिचारी भविष्याचे स्वप्न रंगवायला लागते, तिला सगळ्या आठवणी येत आहेत आणि हे त्यांनी जवळपास पंधरा मिनटं दाखवले प्रेक्षकांनो. तिला सगळं सागरच्या आठवणी म्हणजे पहिल्या भेटीपासून ते आत्तापर्यंत काय काय तिच्या मेमरीज आहेत त्या सगळ्या तिने मेमराईज केल्या आहेत. आणि मग तो गुलाब घेत ती सागरच्या दिशेकडे चालत असते, पण इकडे आदित्य मात्र त्या सागरला वाटेल ते बोलत असतो आणि मुक्ता त्याच्या भव-, तिच्या भविष्याची स्वप्न रंगवतीये, ती सागरवर प्रेम करतीये. म्हणजे असे सीन त्यांनी दाखवले. तिकडे मुक्ता सगळ्या चांगल्या आठवणी मेमराईज करत असते आणि सागर त्या आदित्यला मनवत असतो. सागर म्हणत असतो अरे आधी तुला हे सगळं कोणी सांगितलं, माझं किती प्रेम आहे तुझ्यावरती, अरे मी तुझ्यावरच प्रेम करतो आणि शेवटपर्यंत करत राहील बाळा, माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच नाही संपणार, तू असं काय विचार करतोयस बाळा आधी, तूच माझं सर्वस्व आहेस आधी. आता तो पेपर्स पण देतो ते साईन केलेले आणि म्हणतो हे घे आधी, मी पेपर साईन केलेत ना, हे तुझ्यासाठी केलंय मी. आणि इकडे आता मुक्ता त्या आठवणी सगळ्या बघतीयेत स्वा सागरच्या आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. खूप साऱ्या आठवणी दाखवल्यात त्यांनी, म्हणजे जवळपास आतापर्यंतचे सगळे एपिसोड मेमराईज केलेत आणि इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झालाय. आता मुक्ताला कळलंय की सागर हे सगळं नाटक करत होता म्हणून ती त्याच्या तोंडात मारते. सावनीला फार मज्जा येते हे सगळं बघून. मुक्ता म्हणत असते आता यापुढे आपण फक्त सईचे आई वडील आहोत, दुसरं कुठलंही रिलेशन मी तुमच्याशी ठेवणार नाहीये. आता ती निघून जाते मुक्ता, पण सागर म्हणतो सावनी मी तुला सोडणार नाहीये. सावनी म्हणते मी तुला मला सोडू पण देणार नाहीये. असा होता प्रेमाच्या गोष्टीचा आजचा रिव्ह्यू. कसा वाटला प्रेक्षकांनो मला नक्की कळवा आणि प्लीज हो ह्या रिव्ह्यूला लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.